आज सकाळी बरोबर नऊ वाजता आदिवासी भागामध्ये मी असताना ही बातमी कळली की अजितदादांच्या विमानाला अपघात झालेला आहे आणि खूप मनाला वेदना देणारी क्लेशदायक घटना ही घडलेली आहे. एक राज्याचं नेतृत्व यांनी स्पष्ट वक्तेपणा, जे बोलेल ते करून दाखवेल या भावनेने अजितदादांनी गेले जवळपास पस्तीस चाळीस वर्ष राज्यामध्ये काम करत असताना तो कामाचा ठसा संपूर्ण देशामध्ये उलटला हे आपण सर्वांनी पाहिलेले आणि त्यांचं अकाली अपघाती झालेलं निधन हे खूप म्हणजे शब्दाने त्याचं वर्णन करू शकत नाही, एवढं मोठं दुःख त्या ठिकाणी.
त्यांच्यासोबत तुम्ही अनेक वर्ष काम केलंय, नेमक्या या काळातल्या काय काय आठवणी आहेत?
अजितदादांच्या समेत सुरुवातीपासून मधला एक दीड दोन वर्षाचा कालावधी जर सोडला तर दादांच्या समेत काम करण्याची संधी माझ्यासारख्याला मिळाली की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी अनेक वेळा की कारखान्याच्या संदर्भामध्ये मला वेळोवेळी मार्गदर्शन देखील केलं आणि त्याचप्रमाणे की एक चांगल्या प्रकारचा कारखाना भीमाशंकर मी अध्यक्ष असताना कशा पद्धतीत चालला होता, जाहीर सभांमधून ते लोकांना सांगायचे की देवदत्त निकम कशा पद्धतीनं काम करतोय हे तुम्ही त्या ठिकाणी पहा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांप्रती त्यांची असणारी तळमळ, शेतकऱ्याला कर्जमाफी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. जिल्हा बँकेचं नेतृत्व करत असताना शून्य टक्के व्याजदराने कसं लोकांना त्या ठिकाणी कर्ज मिळेल यासाठी दादांनी घेतलेले निर्णय हे देखील आपण अत्यंत जवळून त्या ठिकाणी पाहिलेत. अशा कितीतरी दादांच्या आठवणी या माझ्या स्मरणात राहत असतील. दोन हजार चौदा साली त्यावेळी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होती लोकसभेची, त्यावेळी <clears throat> उमेदवारी कोणाला द्यायची तर अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं आणि एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी दोन हजार चौदाला अजितदादांनी माझ्या नावाची घोषणा देखील शिवनेरीला जाहीर सभेमधून केलेली होती. असं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना घडवण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे.
तुमची आणि दादांची शेवटची भेट कधी झाली होती?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ह्या निवडणुका सुरुवात झाली सोळा तारखेला फॉर्म भरण्याची प्रक्रिया सोळा फेब्रुवारी सोळा जानेवारीपासून सुरू झाली आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षांनी एकत्रितरित्या निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये देखील ते धोरण आखण्याकरता ज्यावेळी वरिष्ठ पातळीवरती नेत्यांच्या बैठका चालू होत्या, तर त्या संदर्भामध्ये मला अठरा तारखेला रोहितदादा पवारांनी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांनी फोन करून सांगितलं की अजितदादांनी तुम्हाला आज म्हणजे अठरा तारखेला, मला वाटतं रविवार त्या दिवशी दिवस होता, की बारामती हॉस्टेलला तुम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आणि मग त्या दिवशी मी त्यांना भेटण्याकरता बारामती हॉस्टेलला अठरा तारखेला गेलो आणि मग रोहितदादा पवार ते आणि मी <clears throat> जवळपास एक तास आम्ही ह्या विषयासंदर्भामध्ये चर्चा केली. पाठीमागचं कशा कशा राजकीय घडामोडी घडल्या, मग लोकसभा असेल विधानसभा असेल त्याबाबत चर्चा केली. त्यानंतर आता काय करायचे, तुमची भूमिका काय राहील याबाबत देखील आमची चर्चा झाली. त्यावेळी दादांनी आम्ही गेली विधानसभेची निवडणूक कशी झाली याबाबत मी सर्वच पाहिलं. ते म्हटले मला सगळं माहिती आहे. आणि मग म्हटलं तुम्ही सांगा आता याच्याबाबत काय आपण करू शकतो, हे कसं होऊ शकतं. ते म्हटले मला परिस्थिती सगळी माहिती आहे, आंबेगावमध्ये तुमचं त्या ठिकाणी जमू शकत नाही, त्यामुळं तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही निवडणूक तुमच्या प पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही लढू शकता, अशी आमची चर्चा झाली. आणि त्यांना मी सांगितलं की आमचं त्या ठिकाणी तालुका स्तरावरती जवळपास गेले महिना दोन महिन्यापासून मित्र पक्षांबरोबर चर्चा सुरू आहे आणि आता आम्हाला निर्णय बदलता येणार नाही. माझ्या मोबाईलवरतीच विकास पाटील जे ओ एस डी दादांचे, त्यांनी मला फोन केला की दादांना तुमच्याशी पुन्हा एकदा बोलायचे. मग त्यांनी खेड तालुक्यातली काय परिस्थिती आहे, मावळमधली काय परिस्थिती आहे, कारण जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी तिथं कार्यकर्त्यांना हे बी फॉर्म दिलेले होते, तर त्या दिवशी देखील त्यांनी माझ्याबरोबर चर्चा केली. अठरा तारखेला बावीस तारखेला त्यांचं माझं मोबाईलवर झालेलं शेवटचं बोलणं आणि अठरा तारखेला आमची प्रत्यक्ष झालेली एक तास भेट रोहितदादा पवार आणि आम्ही जवळपास भरपूर वेळ तिथे चर्चा केली. अजितदादांना आदरांजली व्यक्त करत असताना एवढंच म्हणेल की असा झुंजार नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा होणार नाही. चांद्यापासून तर बांद्यापर्यंत इत्थंभूत सामान्य माणसाची, शेतकऱ्याची जाण असणारा आदरणीय पवार साहेबांच्या सानिध्यामध्ये घडलेलं हे नेतृत्व काळाच्या पडद्याआड जरी गेले असेल तर लोकांकरता त्यांनी जे निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहेत ते चिरंतर जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्या ठिकाणी राहतील. त्यांना मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि बारामती येथे आज त्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते आता निघत आहोत. ओम शांती.